जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. आज जर का मला कोणी विचारलं की हिंदू धर्मामध्ये कुठली उणीव आहे, आज अशी कुठली दुर्लभ गोष्ट आहे जी हिंदू धर्मातल्या किंवा हिंदू धर्मीय लोकांमध्ये सापडत नाही, तर ती गोष्ट आहे धर्माचं ज्ञान. प्रचंड धार्मिक साक्षरतेची उणीव आपल्या धर्मामध्ये आहे आणि त्यात धार्मिक साक्षरता तर कमी होतीच, म्हणजे त्याला म्हणू आपण की धार्मिक अज्ञान तर प्रचंड होतंच, त्यात भरीस भर म्हणून संभ्रमसुद्धा खूप आला आहे. आजच्या समाज माध्यमांच्या काळामध्ये व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर ज्या पद्धतीने मेसेजेस येतात ते आमच्या हिंदू धर्माचा सोर्स झाला आहे ज्ञानाचा. आमच्या घरांमध्ये काहीही मिळून जाईल, पण गाथा ज्ञानेश्वरी मिळेल का ही शंका आहे. आज आषाढी वारीमध्ये जी प्रचंड गर्दी आपल्याला बघायला मिळते, त्या गर्दीच्या मागची कारणं खरोखर धार्मिक आहेत का, हाही मोठा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने तिकडे त्या याला केदारनाथला फॅशन आलेली आहे केदारनाथला जाण्याची, त्याच पद्धतीने वारीसुद्धा फॅशनचा भाग होतोय अलीकडे. बऱ्याच ठिकाणी थोडेफार पायी चालतात लोक, काही अंतर कापतात आणि त्याचे फोटो काढतात, त्याचं फोटो सेशन करतात. घरातल्या लहान मुलांना चांगली गोष्ट आहे, सुंदर दिसतात लहान मुलं, मी त्याच्या विरोधात नाही आहे. ते सँटा बनवून जोकर बनवल्यापेक्षा त्यांना वारकरी पोशाखात खरोखर सुंदर दिसतात. पण तो एक ट्रेंड आला आहे, वारकरी पोशाखामध्ये त्या मुलांना सजवायचं आणि त्यांचे फोटो टाकायचे. याचा अर्थ मी त्याच्या विरोधात नाही आहे, ते बंद करू नका, चांगलं आहे, सुंदर दिसतात ती मुलं, खरोखर माऊली त्यांच्यामध्ये दिसते आम्हाला. पण काही लोक फक्त ट्रेंड फॉलो करण्यासाठी ही वारी मध्ये जातात किंवा वारीच्या संदर्भात लिहितात, बोलतात. त्यातले कित्येक लोक खरोखर गाथा अभ्यासतात, ज्ञानेश्वरी अभ्यासतात, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्यातून या अज्ञानातून जे नवहिंदुत्ववादी आहेत त्यांचे जे काही आज शेख मोहम्मद यांच्या त्या अभंगावर किंवा शेख मोहम्मद यांच्या एकूण त्यांच्या जीवनावर, त्यांच्या चारित्र्यावर ज्या पद्धतीने यांचं लिखाण चालू आहे समाज माध्यमांवर किंवा ज्या पद्धतीने विरोध चालू आहे शेख मोहम्मद विठ्ठला, जे की आज आपल्या याचं टायटल आहे, थंबनेलवर तुम्ही बघितलं असेल आजच्या व्हिडिओचं. मी खूपदा सांगितलेलं आहे की मी काही प्रो मुस्लिम नाही आहे. माझ्यापेक्षा कट्टर हिंदुत्ववादी मी आजपर्यंत मी स्वतः खूप क्वचित पाहिलेले आहेत की जे माझ्या एवढे कट्टर आहेत. मी खराखुरा धर्म मानणारा व्यक्ती आहे. मी धर्म आणि अधर्म हा स्पष्ट स्वरूपात मानतो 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 आणि मांडतो, कारण की मला डिप्लोमॅटिक उत्तर दे देण्याची आवश्यकता नाही, कारण मी कुठल्याही राजकीय पक्षाशी जोडलेला नाही, मला डिप्लोमसी पाळायची आवश्यकता नाही आहे.
ज्या पद्धतीने आज शेख मोहम्मद विठ्ठला याच्यावर आक्षेप घेत शेख मोहम्मदांना सुद्धा नावं देणे, शिव्या देणे सुरू आहे आणि बरेचसे तर्कवितर्क मांडलेले आहेत. हे तर्कवितर्क मांडणारे बहुतांश लोक हे नास्तिक हिंदुत्ववादी आहेत, हे सुद्धा मी पाहिलं. आणि ह्या नास्तिक हिंदुत्ववाद्यांच्या हातचं बाहुलं झालेले आमचे तथाकथित नवहिंदुत्ववादी. मला बरेच प्रश्न या शेख मोहम्मदांच्या संदर्भात लोकांनी विचारलेत. तर सर्वप्रथम मी त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. प्रयत्न नाही, मी उत्तर देतो, प्रयत्न वगैरे नाही करत, मी त्याची थेट उत्तर देतो. शेख मोहम्मद कोण होते? शेख मोहम्मदांचं चारित्र्य तुम्ही गुगलवर तुम्ही अभ्यासू शकता, पण त्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगतो की शेख मोहम्मद हे चांदबोधले महाराजांची आणि चांदबोधले महाराजांची परंपरा मोठी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, बरेचशा लोकांना त्याची कल्पना असेल. दासगणू महाराजांच्या शिष्यांना या गोष्टीची कल्पना असेल, त्यानंतर टेंबेस्वामी परंपरेतल्या लोकांना सुद्धा या गोष्टीची कल्पना असेल. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर गुरुपरंपरा आहेत. आजचे नवहिंदुत्ववादी या सगळ्या गुरुपरंपरांचा विरोध करताना मला दिसतात. यांचं कुठलं हिंदुत्व आहे? यांचं सगळं हिंदुत्व काय आहे? इस्लामोफोबिक. इस्लामोफोबिया हा लिबरल्स आणि डाव्या लोकांकडून वापरला जाणारा शब्द आहे. मी जर सांगितलं की माझं मी काही मुस्लिम प्रेमी नाही आहे, पण ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या आहेत. मला एका पुस्तकाचा रेफरन्स खूप वेळा दिला जातो, मुस्लिम मनाचा शोध, शेषराव मोरेंचं अप्रतिम पुस्तक आहे, उत्तम पुस्तक आहे. कालपरवापर्यंत मला तसं वाटायचं, पण प्रत्येक मुसलमानाला एकाच चष्म्यातून बघण्याची जी वृत्ती आहे की मग ते शेख मोहम्मद असो किंवा हरिभक्तपरायण ताजुद्दीन महाराज असो, फैज खान असो, मुबारक शेख असो, आमचे मित्र आहेत, किंवा इतरही वसीम रिझवी जे जितेंद्रनाथ त्यागी झाले किंवा तारेक फतेह असो, सगळे मुसलमान एक जात आपल्यासोबत तकिया करतायत. आणि मुस्लिम मनाचा शोध हा इव्हेंच्युअली प्रत्येक मुसलमानाला हे दारू इस्लामच बनवायचं आहे या गोष्टीचं प्रतिपादन करते, जे की मला पटत नाही. मी ज्या गोष्टीच्या अजिबात सहमत मी अजिबात त्या गोष्टीशी सहमत नाही. मी मुस्लिम कुळात जरी जन्मलो असतो मी स्वतः, तरी मी आज जसा आहे तसाच असतो, लक्षात घ्या. भक्ती संप्रदाय, भक्ती परंपरा आपल्याला हेच सांगते. जगद्गुरु तुकोबारायांच्या अल्लादेवे अल्लादिलावेवर मी खूपदा भाष्य केलेलं आहे. तो कशा पद्धतीने काही सेक्युलर वगैरे अभंग नाही आहे, तो भक्ती परंपरा सिद्ध करणाराच अभंग आहे. काकड्यातला अभंग जो मी नेहमी सांगत असतो, पवित्र ते कुळ पावन जो देश जेथे हरीचे दास जन्म घेती, त्यामध्ये कबीर लतीफ मोमीन मुसलमान सेना नावी जाणं विष्णुदास ही ओळ येते. कबीर लतीफ मोमीन एवढंच काय तर सज्जन कसाई या सगळ्या लोकांना हरिभक्त म्हणून मान्यता आहे. कारण की वारकरी संप्रदायामध्ये धर्माचा मापदंड तुम्ही कागदोपत्री कोण आहे हा नाही, तर धर्माचा मापदंड तुम्ही वैचारिक आणि मनाने हृदयाने तुम्ही हरिभक्त आहात हा मापदंड आहे तुमचा हिंदू असण्याचा, तुमचा हरिभक्त असण्याचा, तुमचा सांप्रदायिक असण्याचा, तुमचा वारकरी असण्याचा, तुमचा धर्मवादी असण्याचा. इतर कुठलाही मापदंड इथे लागू होत नाही, हे आपण सगळ्यात पहिले लक्षात घेतलं पाहिजे. हे तकिया तुकिया ते बिस्तर उषा उषा ह्या गोष्टी वारकरी संप्रदायामध्ये मॅटर करत नाहीत. कारण फुटो हे मस्तक तुटो हे शरीर नामाचा गजर सुटू नये.
नामाचा गजर सोडू नये या मान्यतेचा वारकरी. मी हे वाक्य खूपदा बोललेलो आहे आजपर्यंत की हजारो वर्षाच्या परंपरेमध्ये मी मला चार वारकरी तुम्ही दाखवा की हे चार वारकरी मुसलमान झाले. जे लोक शिर्डीच्या साईबाबांचा विरोध करतात मी त्या लोकांना सुद्धा विचारतो की जे लोक पारंपरिक शिर्डीच्या साईबाबाला जात आहेत, नागपूरचे माझे काही हिंदुत्ववादी मित्र आहेत की ज्यांच्या घरामध्ये ताजुद्दीन बाबाचं ठाणं आहे, ती लोक तुमच्या आमच्यापेक्षा जास्त कट्टर हिंदुत्ववादी आहेत. मला अशी चार लोक दाखवा की ह्या परंपरांमधली लोक मुसलमान झाली. आज एका नास्तिकाने, नास्तिक हिंदुत्ववाद्याने एक वाक्य वापरलं, मला हसायला आलं त्याच्यावर, मग मी त्याच्यावर हसलो, तो माझ्या सगळ्या पोस्टवर हसत सुटला. चिडके असतात हे नास्तिक हिंदुत्ववादी, चिडके असतात, मूर्ख असतात, मूर्ख, चिडके, गावंढळ, अज्ञानी, आणि स्वतःला मी खूप मोठा आहे, मला मी खूप वाचलंय आणि मी देवाला मानत नाही म्हणजे मी काहीतरी देवाच्यापेक्षा वर आहे, बस झाटं कळत नसतं यांना काही. तर या हिंदुत्वादीने म्हटलं की बा असंच चालत राहिलं ना तर लवकरच आपण मुसलमान होऊन जाऊ. हे वाक्य मला सात पंधरा वर्षा अगोदर सुद्धा एक जण बोलला होता. मी तेव्हा सुद्धा हेच विचार मांडत होतो की बाबा हिंदू मुसलमानपेक्षा धर्म अधर्म जास्त महत्त्वाचा आहे. किंवा अलीकडे मला एकानं विचारलं की कोण तुकाराम, मला हा कोण तुकाराम हा प्रश्न ना, नास्तिक हिंदुत्ववाद्यांनी खूपदा विचारला, कोण तुकाराम? अरे तुम्हाला तुकारामच मान्य नाही, तुम्ही कसले हिंदुत्ववादी आणि तुम्ही आहात कोण? मुळात शेख मोहम्मदांना विरोध करणारा हिंदू हा मोठ्या प्रमाणात नास्तिक हिंदूच आहे, नास्तिकच आहे तो हिंदुत्ववादी. त्याला काही परंपरा प्रथा, त्याला फक्त एवढं दिसतं की नाही मुसलमान वाईट असतात, बस ये अपने छाताडे पे आके बैठेंगे. मुसलमान खूप चांगले आहेत, खूप गोड आहेत, खूप गुडी गुडी आहेत, अशातलं मी बोलत नाहीये. मी बोलतोय की तो मुसलमान मुसलमानच नाही जो वारीत आला. हे गोष्ट त्यांच्या मनावर ठासवायचं सोडून, अरे ते बुतशिकन आहेत, त्यांना कुफ्र चालत नाही, ते ते काफीर होऊन जातात जेव्हा ते कुठल्या मूर्तीच्या पुढे नतमस्तक होतात. आपल्याला हीच गोष्ट त्यांच्या मनात ठासवायची आहे की अरे तुम्ही इकडे आलात, तुम्ही काफीर झालात, ते इकडे येत आहेत, ते विठ्ठल विठ्ठल म्हणत आहेत, ते मजारीवर डोकं टेकवत आहेत, ते पीर बाबाच्या नावाने नाथांच्या समाध्या पूजत आहेत, आणि आपण म्हणतोय की आपल्या लोकांनी त्यांना इकडे येऊ दिलं म्हणजे आपण आपलं हिंदुत्व गमावून बसू. हा कुठला न्याय आहे? ही कुठली गंगा वाहती आपली? जनार्दन स्वामीचे गुरुबंधू असलेले शेख मोहम्मद, ज्यांची स्तुती समर्थ रामदास स्वामींनी केलेली आहे, तुम्ही आम्ही समर्थ रामदासांपेक्षा मोठे धर्ममार्तंड नाही आहे, लक्षात घ्या. जगद्गुरु तुकोबारायांपेक्षा मोठे धर्म, पण आजच्या या नास्तिक हिंदुत्ववाद्यांचं म्हणणं आहे की हो कोण समर्थ रामदास, काय त्यांना काय कळतं, त्यांना माहिती आहे का या जगात काय चाललंय, मुसलमानांनी काय केलंय वगैरे वगैरे. पहिली गोष्ट म्हणजे आपण तत्वज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. विचारांतरण हे धर्मांतरणापेक्षा मोठी गोष्ट असते, हे गोष्ट आपण समजून घेणं आहे. आज जेही जन्माने हिंदू आहेत ते विचाराने मुसलमान आहेत, सुनता झालेली आहेत, त्यांच्याशी आपल्याला भांडावं लागतंय. आज कागदोपत्री कोणी मुसलमान झालाय का, कोणी हिंदू राहिलाय का, कोणी हे, याच्यापेक्षा त्याच्या हृदयात काय आहे. शेख महंमद अविंद त्याचे हृदय गोविंद.
शेख मोहम्मदांच्या हृदयात गोविंद आहे. शेख मोहम्मद अल्लाह अल्लाह नाही म्हणतायत, ते विठ्ठल विठ्ठल म्हणतायत. उलट पक्षी तुकोबाराय अल्लाह अल्लाह म्हणतायत, पण तुकोबारायांच्या अल्लाचा भाव सुद्धा विठ्ठलाचाच आहे. मी याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे की भजन गोली एकही सार म्हणणार जगद्गुरु तुकोबाराय मुसलमानांना भजन करायचा सल्ला देत आहेत, म्हणजे ते इव्हेंच्युअली त्यांनाच हिंदू बनवत आहेत. हे आपल्या लक्षात येत आहे का? संत सज्जनांची कामगिरी, त्यांचा भाव आपल्या लक्षात येतोय का? ते त्यांना सेक्युलर सारखं मांडतायत आणि तुम्ही ते मांडू देताय. अरे तुम्ही त्याला काउंटर करा ना. एखादा मुसलमान येऊन जर का म्हणतोय की बाबा बघा हे आमचं, अरे हो बाबा पण विठ्ठल आमचा आहे ना, तुला चालतं का हे टाळ वाजवायला? तुला संगीत चालतं का? दाखव मला कुराणातला दाखला दे, दाखव मला तू की बाबा कुठं विठ्ठल म्हणायला चालतं. ला इलाहे इल्लल्लाह मोहम्मदुर रसूलुल्लाह, या रसूल शिवाय, या पैगंबराशिवाय शेवटचा नबी दुसरा कोणीच होऊ शकत नाही. तुम्ही विठ्ठलाला नबी सुद्धा म्हणू शकत नाही. मग विठ्ठल नबी सुद्धा नाही, अल्लाह तर दूरची गोष्ट आहे. मग तू कुठल्या तोंडानं अल्लाह म्हणतोयस? तुम्ही त्यांना काउंटर करायचं सोडून तुम्ही आम्हाला काउंटर करत बसताय. शेख मोहम्मद काय आहे, शेख मोहम्मद विठ्ठला काढून टाका, हे याने वारकरी संप्रदायावर अतिक्रमण. कोणाची माय व्हॅली नाही वारकरी संप्रदायावर अतिक्रमण करायला, कोणाची माय. तुम्हाला वारकरी काय वाटतात रे? मुळात आपली समस्या ही आहे हिंदुत्ववाद्यांची, सगळ्याच हिंदुत्ववाद्यांची, की वारकरी संप्रदायाशी डील करताना आपण आपल्या अहंकाराने संप्रदायाच्या लोकांसोबत जा समोर जातो की आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त धर्म समजतो, आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त तत्वज्ञान समजतं. अहंकार, मीपणा, माझं मला कळतं, ते कोण शेख मोहम्मद, अरे तुला माहित आहे का ते याच्यात काय चाललंय, तिकडे काय चाललंय, या तो मम खिलजी आला होता, त्यानंतर ते दारुल हरब, दारुल इस्लाम, गजवाई हिंद, तुला ह्या टर्म्स माहित आहेत का? तुला काय फक्त बुक्का लावून हिंडतोय तू टाळ वाजवत, तुला काय अक्कल आहे का? अरे त्याने धर्म टिकवलाय भावड्या, तुझ्या या तत्वज्ञानाने धर्म नाही टिकलाय, त्या भक्ती संप्रदायाने धर्म टिकलाय. आम्ही हातात शस्त्र घेऊ, आम्ही लढू, हे फक्त तोंडाच्या गोष्टी आहेत, बोलायच्या गप्पा आहेत, हे बोलायचीच कडीन बोलायचाच भात. ज्यावेळी खरोखर धर्मावर येईल ना त्यावेळी आम्ही विठ्ठलाची वीर फोडू कडी काळाची हिर. ह्याच विठ्ठलाच्या वीरांनी धर्म राखलाय, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांवर हेच धर्मसंस्कार होते, लक्षात घ्या. आणि ह्याच धर्मसंस्कारामधून धर्म राखला जातोय. तुमच्या या बालिश बाजार बुनग्या गप्पांनी धर्म राखला जात नाही. अरे तुमच्या हृदयातच विठ्ठल नाहीये, तुमच्या हृदयातच धर्म नाहीये आणि तुम्ही लोकांना धर्म शिकवायला निघालात. शेख मोहम्मदांचं चारित्र्य काय आहे? शेख मोहम्मद हे निस्सीम विठ्ठल भक्त होते, हे निस्सीम कृष्णाचे भक्त होते, त्यांच्या हृदयी गोविंद म्हणतायत ते. त्यांनी ते योग सम्राट होते. त्यांनी एक खूप मोठा ग्रंथ लिहिला योग संग्राम नावाचा. त्यांच्या म्हणजे ते योगाचार्य होते. मुळात इस्लामला योग चालतो का? फक्त त्यांचं नाव शेख मोहम्मद आहे, फक्त त्यांचं नाव. त्यांच्यावर सुफींचा पगडा होता ही आजकालची मांडणी आहे. मुळात मोईनुद्दीन चिश्ती जर सोडला, ज्याने इस्लामच्या धर्मप्रचारासाठी योगदान दिलं, त्याच्या व्यतिरिक्त जेही सुफी संत ज्यांचा तुम्ही खूप बिंबीच्या देठापासून राग करता, सुफीवाद नावाचा एक ग्रंथ आहे दोन खंडामध्ये, तो तुम्ही अवश्य वाचा.
त्याच्यामध्ये सुफींची निर्मिती नेमकी कशी झालेली आहे? मुळात सुफी संप्रदाय उद्या चालून जर का देवबंदी किंवा वहाबी वहाबिझम जर का भारतामध्ये आलं, वहाबिझम म्हणजे काय की जे इसिस फॉलो करतं, तर इसिस मक्का मदिनाचे सुद्धा ते पाळायला बसलेले आहेत, ते त्या तिथल्या तिथले ते बांधकाम, तिथल्या इमारती पाळायला बसलेले आहेत. वहाबी सर्वात आधी सुफींना मारून टाकतील, लक्षात घ्या. सुफी म्हणजे काय, सुफीवाद काय आहे, सुफीवादामध्ये काय सांगितलेलं आहे, हा नाथ संप्रदायापासून प्रेरित झालेला आहे. याचे विपरीत मांडणी रोमिला थापर करते की सुफी संप्रदायातून नाथ संप्रदाय प्रेरित झाला. बालिश मांडणी आहे, कोणी हसून हसून मरून जाईल, लक्षात घ्या. सुफींच्या संतांचा इतिहास काय आहे, नाथ संप्रदायाचा इतिहास काय आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओढला गहनी प्रती, गहनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवे सार सुजविले. हे आदिनाथांपासून ही परंपरा चालत आलेली आहे. ते रोमिला थापरजी म्हणते की युधिष्ठिराने बुद्धाला बघून त्याला संन्यास घ्यायची इच्छा झाली होती. तसे हे उलट्या भोकाचे इतिहासकार आणि यांच्यामुळे सगळा कचरा झालेला आहे. पण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नाथ संप्रदायाची परंपरा फार जुनी आहे, फार प्राचीन आहे आणि सुफीवाद हा अलीकडचा आहे. तर सुफींवर हे नाच गाणे किंवा हे जे भजनं म्हणणे किंवा हे ह्या जोही भक्ती संप्रदायाचा सुफींवर, सुफी संप्रदाय हा भक्ती संप अनलहक, अनलहकचा अर्थ काय होतो सरळ सरळ तत्वमसी, शिवोहम, अहम ब्रह्मास्मी म्हणजे अनलहक. अनलहक ही संकल्पनाच वहाब्यांना, देवबंद्यांना किंवा कट्टर मुस्लिमांना मान्य नाहीये. म्हणजे सुफी आणि मुसलमान हे मुळातच वेगळ्या दोन संकल्पना आहेत. आज सुफ्यांना तुम्ही इझिली कॅप्चर करू शकता, तुम्ही त्या दृष्टिकोनातून विचार करू शकता की बाबा आपण मुसलमानांशी कशा पद्धतीने फाईट करू शकतो, आज आपण त्यांना कसं समाविष्ट करू शकतो. आपण शकांना समाविष्ट करून घेतलं, हुनांना समाविष्ट करून घेतलं, वेगवेगळ्या प्रथा पद्धती परंपरांना आपण समाविष्ट करून घेतले आणि त्यांना आपल्या अखंड हिंदुस्थानामध्ये आपण त्यांना सामावून घेतलंय. गिळंकृत करणे हा हिंदू संप समुदायाचा एक मूलभूत एक त्याचा हे आहे, गुण आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तत्वज्ञानापासून फारकती घेतलेले हे नवहिंदुत्ववादी, आम्ही जेव्हा सांगतो की बाबा शेख मोहम्मद संत होते, असे कसे संत होऊ शकतात, शेख मोहम्मद नाव त्यांनी बदललं का नाही, काय तहसीलमध्ये जायला पाहिजे होतं, अरे मी मला धर्मांतर करायचं, माझं नाव बदलून घ्या, काय करायला काय पाहिजे होतं? अरे तुम्ही सांगणार का, तुम्ही मापदंड ठरवणार का आता की कोण धर्मात राहायला पाहिजे कोण नाही? ज्याच्या हृदयी गोविंद, अरे ते अलतकिया करतायत, तुम्हाला त्याच्या हृदयातला गोविंद दिसतो का? दिसतो, अर्थातच दिसतो. अरे भाव हा उसना आणता येत नाही, तुम्हाला कोणी विठ्ठलाचं नाव घेऊन मूर्ख बनवू शकत नाही, लक्षात घ्या. विठ्ठलाचं नाव तर सुप्रिया सुळे आणि शरद पवार सुद्धा घेत आहेत, तुम्ही मान्य करता का? तुम्हाला तेवढ्या अकला बोळ्यानं दूध पिताय का तुम्ही? अरे खरा विठ्ठल भक्त कोण आहे? म्हणजे संत चोखामेळा असो किंवा बंका महार असो, यांना आपण का पूजलं, यांना का का डोक्यावर घेतलं, यांना संतश्रेष्ठ आपण का म्हटलं? त्यांची विठ्ठल भक्ती दिसून आली. तोंडानं त्यांनी वाफानेच सोडल्या विठ्ठल भक्तीच्या. संत रहित असो, कोणीही घ्या तुम्ही, कुठलाही संत घ्या, त्याला आपण जे परमपदावर पोहोचवलं, जाऊन बसवलं समाजाने, का? कारण की त्याचा भाव दिसला, शेख महम्मदांचा भाव दिसला. भाव असला की तो प्रकट होतो, त्याचं प्राकटीकरण होते. असं उसना भाव आणून ते येतील आणि ते विठ्ठल विठ्ठल म्हणतील आणि मग ते अल्लाह अल्लाह घुसवतील, मग म्हणतील चलो भाई आपण काटके आएंगे और फिर मुसलमान बन जाएंगे, आणि मग वारकरी म्हणतील हो हो चला आपण नमाज पढू. एवढं सोपं आहे का रे ते? याच्या विपरीत जी लोक आज रोजी विठ्ठल मंदिरावर अधिकार दाखवत आहेत. म्हणजे आता म थोड्या वेळा आधी माझं एका नास्तिकासोबत चर्चा झाली की म्हटलं तुम्ही ते एक बौद्ध भंते निघाला आहे तो विठ्ठल बुद्ध सांगत यात्रा करत, तुम्ही त्याच्यावर का नाही बोलले? संविधान दिंडीवर तुम्ही का बोलले नाही? तुम्ही ते मध्यंतरी त्या कुठला तो इब्राहिम शेख का कुणी तो त्याने ते प्रबोधनाचे हे घेतल्या, सभा घेतल्या वारकरी संप्रदायामध्ये, त्याच्यावर तुम्ही का बोलले? डाव्यांच्या विरोधात तुम्ही बोलताना, आंबेडकरवाद्यांच्या विरोधात बोलताना, ह्या बौद्ध संप्रदायाचे लोक जे विठ्ठल बुद्ध सांगतात त्यांच्या विरोधात बोलताना मला दिसत नाही. तुम्ही मुसलमान दिसले की तुम्ही दंड थोपटून पुढे येता, त्याचा काय अर्थ काय मला याचं समजत नाही. याचं लॉजिक काय याच्या मागं? याचं लॉजिक मला माहीत आहे काय आहे. म्हणजे मी शेषराव मोरेंच्या पुस्तकाचा जो मी उल्लेख सांगितला आहे की बाबा इस्लामोफोबिया ही फॅक्ट आहे. हे डावे लिबरल्स जे बोलतात ना, इस्लाम इस्लामोफोबिया हा एक खूप मोठा घटक आहे आज रोजी लोकांना गुंतवून ठेवायचा. तुम्ही मुसलमानांचे शत्रू बना, मुसलमान मुसलमान मुसलमान, अरे तुम्ही स्वधर्मावर प्रेम करा, स्वधर्मावर प्रेम करा ही गोष्ट आम्हाला शिकवल्याच जात नाहीये. तुम्हाला फक्त मुसलमान दाखवले जात आहेत. आज रोजी ही लोक तुमच्या मंदिरांवर अधिकार दाखवत आहेत. याच्यातून संघर्ष निर्माण होऊ शकतो की कुठे वारीत मुसलमान घुसल्याने संघर्ष, अरे मुसलमान उद्या वारीत येऊन ठोकतील यांना, वारकऱ्यांना, यांना बरोबर समजेल. आणि शंभर टक्के काही दिवसात तुम्ही बघा वारीवर हल्ल्याचे सुद्धा प्रकार घडतील, याची तुम्ही काळजी करू नका. हे दिसती गोष्ट आहे, कारण की ज्या पद्धतीनं आपली सामाजिक परिस्थिती होत आहे ॲटोमॅटिक त्या गोष्टी सगळ्या सेटल होऊन जातील, त्याची तुम्ही काळजी करू नका. पण आजपासून वीस वर्षापूर्वी कोरेगाव भीमाचा विषय आल्यानंतर जर का मी म्हटलं असतं की बाबा तिथे खूप मोठा उत्सव साजरा केला जाईल, पाचशे विरुद्ध अठ्ठावीस हजार, लोकं हसली असती, हे असं कुठं होत असतं का? भविष्यातल्या संघर्षाची बीजं ते बौद्ध मंदिर सांगून आजच पेरल्या जात आहेत. भविष्यात एक खूप मोठा संघर्ष तिथे उद्भवू शकतो, सामाजिक तणाव तिथे निर्माण होऊ शकतो, सगळीकडे तो निर्माण केल्या करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याच्या विरुद्ध आम्ही बोलत नाही, त्याच्या विरुद्ध बोलायची आमची हिंमत होत नाही. पण इथे मात्र काय होतंय की म्हणजे संभाजी ब्रिगेड असो, मराठा सेवा संघ असो, याची पोरं लिहितात त्यांच्या प्रोफाईलवर संभाजी ब्रिगेड काफिला हिजोळ, आपलं नाही काय असतं ते, काफिला शेरोका, ते हिजोळकाच बरोबर असतं. आणि मग त्याच्यावर लिहितात की भटांचा कर्दन काळ. अरे ऐकायला हसायला येतं रे, भटांचा कर्दन, भट कोण म्हणजे भट म्हटल्यावर काय, एक ब्राह्मण आपल्या डोळ्यापुढे तो जानवा घातलेला, सात्विक भाव चेहरा, राष्ट्र सात्विक भाव असलेला, त्याचा कर्दन काळ. अरे काय मोठी गोष्ट आहे, बायल्या गोष्टी आहेत रे, ह्या पुचट गोष्टी आहेत, भटांचा कर्दन काळ. आणि त्याला ते गावात मिरवायला खूप छान वाटते. मग मिशीला आट्या गिट्या मारतो तो, त्याला तेल वगैरे लावतो आणि लोकांना सांगतो आम्ही भटांचा कर्दन. अरे काय पुचाट गोष्टी आहेत रे. त्याच पद्धतीने आमच्या हिंदुत्ववाद्यांची गोष्ट झाली आहे मुसलमानांचा कर्दन काळ. मुसलमान कुठं राहतो? काही नाही, चाळीस मोहल्ले सोडून राहतो तिकडे, इथं घरात बसून आपण कुदतोय तिथं, ए आम्ही मुसलमान. अरे बाबा, मुसलमान आणि भट हे दोन्हीही पंचिंग बॅगच आहेत आजही. आजही समाजातल्या खऱ्याखुऱ्या समस्यांवर बोलायला तुमची फाटती आहे, हे वास्तव आहे. लव जिहादचा विषय जेव्हा आपल्याकडे येतो तेव्हा मला एक गोष्ट समजत नाही की तुमच्या मुली पळून जात आहेत, मुसलमान तुमच्या मुली पळून नेतात, ही समस्या आहे का? मुली मुसलमान पळून येतात ही समस्या आहे की तुमच्या मुली मुसलमानांसोबत पळून जात आहेत ही समस्या आहे? अरे ते जात कशा आहेत याच्यावर तुम्ही कार्य करा ना. का जात आहेत, कुठल्या गोष्टीचा अभाव आहे? त्यांना इस्लाम शिकवा, इस्लाम शिकवा की स्वधर्म शिकवा. बरं इस्लाम शिकवला आणि दुसऱ्या याच्या शिखासोबत पळून गेली, खलिस्तानासोबत, किंवा एखाद्या त्या पंढरपूरचा विठोबा बुद्ध म्हणणाऱ्यासोबत पळून गेली, मग त्याला काय करणार तुम्ही? इस्लाम शिकवलं तिला, बाकीचं काय शिकवलं? हे शिकवा ते शिकवा ते, अरे हे पन्नास क्रॅश कोर्स केल्यापेक्षा तुम्ही एकच मेन कोर्स करून घ्या ना. हा, घरातल्या वेगवेगळ्या अप्लायन्सेसला वेगवेगळे स्टेबिलायझर लावल्यापेक्षा तुम्ही मेन बोर्डाला स्टेबिलायझर लावून घ्या ना. तुम्ही त्याचा स्वधर्म शिकवा ना तिला. मुली पळून जात आहेत ही आपल्या समाजाची समस्या आहे. मुसलमान पळून येतात, सर्पदंश करतो, विंचू दंश करतो, हा विंचवाचा स्वभाव आहे, त्या स्वभावाला औषध नाही आहे. पण तुम्ही त्या विंचवाच्या जाऊन काळ्या करू नये ही गोष्ट आपल्या लोकांना शिकू शकता ना. हा, पण आपल्याला हे शिकवायचं नाही आपल्या मुलांना की त्याच्यात काळ्या करू नये. आम्हाला शिकवायचं आहे की विंचू दंशावर काय करावं. विंचू देव्हारेशी आला देवपूजा ना आवडे त्याला, तिथे पैजारीचे कामं अधमाशी ते अधम. त्याला देव्हारेशी आल्यानंतर ठेचायचं असतं, त्याला शोधून शोधून मारायचं नसतं. तर जिथे कुठे कचरा आहे, जिथे कुठे हे आहे पडलेलं आहे, काही अडगळीचं सामान आहे, तिथे जाताना सावधानीने जावं, हे आपल्याला आपल्या मुलांना शिकवायचं असतं ना. पण आपण पायात चप्पल घालावी सांगितल्यापेक्षा संपूर्ण पृथ्वीवर जांभळा अंथरायची गप्पा आपण करतोय. त्यांना स्वधर्म शिकवायचा आहे, त्यांना काय करायचं काय करू नये, त्यांना हरिभक्ती शिकवायची आहे, त्यांना भक्ती संप्रदाय शिकवायचा आहे. जी जोपर्यंत या भारतामध्ये भक्ती संप्रदाय आहे, काश्मीरचं उदाहरण घेऊ नका तुम्ही की पश्चिम बंगालचं की कुठेही, सर्वात आधी तुम्ही जर का त्याचा बारीक अभ्यास केला तर तुमच्या असं लक्षात येईल की हिंदुत्व संपण्याच्या आधी तिथला भक्ती संप्रदाय संपलाय. तिथे बुद्धिवादी लोक जन्माला आलेली आहेत. तिथे बुद्धिवादी लोक जन्माला आल्यानंतर, तिथे धर्मलोप पावल्यानंतर, तिथे सेक्युलरिझम आल्यानंतर तिथे मुसलमानांचा प्रादुर्भाव झालाय. ही प्रक्रिया आहे. सर्वात आधी संपते ती निष्ठा, स्वधर्माच्या प्रतीची निष्ठा. सर्वात आधी स्वधर्माच्या प्रतीची निष्ठा संपल्यानंतर पुढचे धोके संभवतात आणि स्वधर्माच्या प्रतीची निष्ठा संपवण्याच्या मागे सर्वात मोठं कारण आहे नास्तिक हिंदुत्ववादी. हा आपल्या समाजाला झालेला गचकरण आहे. नास्तिक हिंदुत्ववादी नावाचा प्रकारच जगात अस्तित्वात नसतो. जो नास्तिक आहे त्याला उद्या आमिष भेटल्यानंतर तो तिकडे, म्हणजे सुखवस्तू सुखवादी लोक असतात, नास्तिक हे सुखवादी असतात, त्यांना काही देणं घेणं नसते कुठं काय चाललंय काय नाही. मुळात नास्तिक तत्वज्ञानच त्याला म्हणते की जो सुखवादी आहे, जो भोगवादी आहे, जो चंगळवादी आहे, जो भौतिकवादी आहे. चंगळवादी भौतिकवादी व्यक्ती निष्ठा का असेल? तो का तुमचं संरक्षण करेल? तो का तुमच्या धर्माचे संरक्षण करेल? तो का नैतिकतेच्या बाजूने उभा राहील? साधी अक्कल आपल्याला नाही आहे का? कोणाच्या दावणीला आपण बांधला जातोय? मी हे जे बोलतोय हे कुठल्या आधारावर बोलतोय? मी गाथेतल्या प्रमाणांवर बोलतोय ना, मी ज्ञानेश्वरीतल्या प्रमाणांवर बोलतोय ना. आणि ज्ञानेश्वरी आणि गाथेचं प्रमाण दिल्यानंतर जर का हे नव हिंदुत्ववादी येऊन आम्हाला विचारत असतील की तुम्ही लिबरल आहात, तुम्ही सेक्युलर झाला आहात, तुम्हाला म्हणजे तुम्हाला माऊली ज्ञानोबारायण तुकोबारायांपेक्षा जास्त धर्म समजायला लागला का रे? एवढे तुम्ही हुशार झालात का? ज्यांच्यामुळे आज आपला धर्म जिवंत आहे तुम्ही त्याच्यापेक्षा स्वतःला हुशार समजताय. चार पुस्तकं वाचून आणि चार लोकांच्या याला मिटिंगला बसून तुम्हाला असं वाटतंय तुम्हाला खूप धर्म समजलाय. तुमच्या हृदयामध्ये काय निष्ठा आहे धर्माबद्दल? तुम्ही स्वतः काय करताय? तुमची तुम्ही स्वतः धर्मासाठी काय केलंय? तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही धर्म आत्मसात केलाय का?
शेख मोहम्मद यासारख्या संतांना, संत सज्जनांना नावं ठेवण्याच्या पूर्वी मग संत हरिभक्तपरायण ताजुद्दीन महाराज असो किंवा नागपूरचे ताजुद्दीन बाबा असो, तुम्ही माझ्या कुलदेवीला गेल्यानंतर तिथे एक मोठं वाक्य लिहिलं होतं, तिथे झिंगराजी महाराज म्हणून एक विभूती होऊन गेले, त्यांचं खूप मोठं तिथं हे आहे, मठ आहे, आणि त्या मठाच्या वरती जे झिंगराजी तेच नागपूरचे ताजुद्दीन असं तिथे लिहिलेलं होतं. आता तुमच्या म्हटलं नाही ऐकून आम्ही असं म्हणायचं का की फोड डालो ताजुद्दीन की मजार, या मजारीवर जाऊन हिंदूंचं हे झालंय? अरे तिथंच तर हिंदू बनतायत, तुमच्यापेक्षा जास्त कट्टर हिंदू बनतायत. तुम्ही काय ते व्हॉट्सअपवरचं ज्ञान पेलताय आम्हाला? त्यामुळे अल्ला देवे अल्ला दिलावे असो किंवा शेख मोहम्मद अविंद असो, याच्यामुळे कुठला वारकरी किंवा कुठला हिंदू मुसलमान होईल हा भ्रामक बालिश समज तुम्ही काढून टाका. हां, भले मुसलमान त्याने हिंदू होतील जर तुम्ही त्या दृष्टिकोनातून तशा पद्धतीनं प्रयत्न केलेत तर. आणि ज्यांना धर्मातलं समजत नाही, ज्यांना गाथेतले प्रमाण समजत नाही, ज्यांना त्याचा उलगडा करता येत नाही, ज्यांना शेख मोहम्मद समजत नाही, ज्यांना वारकरी तत्वज्ञान समजत नाही, त्यांनी या गोष्टीपासून दूर राहा. कशाला तुम्ही गढूळ करताय वातावरण? जे समजत नाही त्यापासून लांब राहा ना. गेले चारशे वर्षात किती किती लोकांवर प-, परिणाम झाला शेख मोहम्मदांचा, किती लोकांवर परिणाम झाला ताजुद्दीन बाबाचा, किती लोकांनी मजारीवर जाणं सुरू केलं, किती लोकांनी मशिदीत जाऊन नमाज पढणं सुरू केलं. अरे वारकऱ्यांच्या पोरी जात नाहीत लव जिहादमध्ये. मी आजपर्यंत इतक्या केसेस हँडल केल्या, एका वारकऱ्याची पोरगी दिसली नाही मला. तुमच्याच पोरी असतात त्या नास्तिक हिंदुत्ववाद्यांच्या, ह्या व्हॉट्सअपवरच्या ज्ञान पाजळणाऱ्या हिंदुत्ववाद्यांच्याच पोरी असतात त्याच्यात फसलेल्या. स्वतःचं घर सांभाळा, त्यासाठी पहिले घरात गाथा आणा, ज्ञानेश्वरी आणा, धर्माच्या प्रती निष्ठा ठेवा, ईश्वराच्या प्रती निष्ठा ठेवा, वैष्णव बना, विष्णू मय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म मंगळ, हरिहरा भेद नाही करू नये वाद, हरी तोच आहे हरी तोच आहे. भक्ती संप्रदायाचा पाया स्वतःमध्ये बांध हे करा, मजबूत करा. सम-, समाजामध्ये भक्ती संप्रदाय रुजवा. हा भक्ती संप्रदाय, हा वैष्णव संप्रदाय, हाच वारकरी संप्रदाय, हा जो विश्व संप्रदाय, हा रुजल्यानंतर समाजाचं कल्याण होईल. या वारकरी संप्रदायाचा आधार घेऊनच आपल्याला भविष्याची वाटचाल करता येईल, लक्षात घ्या. त्याशिवाय हिंदुत्वाला गत्यंतर नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.